एस एल लाईनच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भवन, शरदचंद्र पवार गट, मुंबई येथे महायुती सरकारने शालेय पोषण आहार कर्मचारी, स्वयंपाकी व मदतनीस यांना कुठल्याही प्रकारचा न्याय दिला नाही म्हणून दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी चांदवड येथे झालेल्या महाविकास आघाडीच्या झालेल्या सभेत श्री जयंत पाटील, माजी अर्थमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांना वर्तमान कामगार एकता संघ पंतप्रधान शक्ती शालेय पोषण आहार कर्मचारी, स्वयंपाकी व मदतनीस यांना केंद्र राज्य शासन मिळून पंचवीसशे रुपये महिना म्हणजे चौऱ्याऐंशी रुपये रोज देतात. तसेच कर्मचारी यांच्या मानधनात राज्य शासनाने हजार रुपयाची वाढ केली, पण चार महिने होऊनही ती अद्याप कुठल्याही कर्मचारी यांच्या खात्यावर अदा न करून त्यांची फसवणूक केली. अशा विविध समस्याबाबत निवेदन देण्यात आले. त्यांची दखल घेत त्यांनी आज बैठकीचे नियंत्रण दिले. जर पुढील काळात महाविकास आघाडीचे सरकार निवडून आले तर आम्ही शालेय पोषण आहार कर्मचारी, स्वयंपाकी व मदतनीस यांच्या सर्व मागण्या सरसकट पूर्ण करू असे आश्वासन दिले व येणाऱ्या निवडणुकीमध्ये संघटनेने महाविकास आघाडीस पाठिंबा द्यावा असे सांगितले. तरी वर्तमान कामगार एकता संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरदराव लोहकरे पाटील यांनी यावेळी कुठलेच आश्वासन दिले नाही. मागील लोकसभेमध्ये ज्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये झाल्या, प्रथम शालेय पोषण आहाराची संघटना म्हणजे वर्तमान कामगार संघटना यांचे तालुकाभर मेळावे घेऊन एकमुखाने निर्णय घेतला तो असा की भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही पक्षांच्या खासदारांना मतदान करायचे नाही. त्यामुळे राज्यात या तिन्ही पक्षांचे खासदार कमी संख्येने निवडून आले. आता जयंतराव पाटील यांना संघटनेच्या वतीने विनंती करण्यात आली, जर आपले महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर प्रथम आपण शालेय पोषण आहाराचे कर्मचारी यांना न्याय देणार का व त्यांच्या मागण्या सरसकट पूर्ण करणार का? महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत निर्णायक मतदार राहणार आहे. महायुतीचे व महाविकास आघाडीचे टेन्शन वाढवणारे हे वर्तमान कामगार संघटनेचे कर्मचारीच राहणार. वर्तमान कामगार संघटनेच्या महाराष्ट्रामध्ये अनेक शाखा झाल्या आहेत. वर्तमान कामगार संघटनेचे काही हजारांच्या संख्येने शालेय पोषण आहाराचे कर्मचारी जॉईन झाले आहेत. त्यात नाशिक, नगर, संभाजीनगर, बीड, यवतमाळ या जिल्ह्यातील कर्मचारी अतिशय आक्रमक आहेत. त्यात येवला तालुका, चांदवड तालुका, निफाड, मालेगाव, दिंडोरी, सिन्नर, वैजापूर, गंगापूर, पैठण, संगमनेर, श्रीरामपूर इत्यादी तालुक्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार टाकण्यात येणार आहे, अशी शालेय पोषण आहार कामगार यांची घोषणा आहे. या सं या संघटनेचे अध्यक्ष श्री शरदराव लोकरे पाटील व तसेच या सर्व तालुक्यातील महिला व पुरुष पदाधिकारी या सर्वांच्या वतीने श्री जयंत पाटील यांना सांगण्यात आले की यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरदराव लोकरे पाटील, राष्ट्रीय महिला अध्यक्ष सौ शारदा लोकरे पाटील, संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष निजामुद्दीन पठाण भाई, चांदवड तालुका अध्यक्ष श्री मच्छिंद्र पवार चांदवड, उपाध्यक्ष श्री संजय वैद्य, महिला राष्ट्रीय सल्लागार चांगुनाबाई हरिश्चंद्र राऊत, महिला संघटक सौ सुरेखा श्री श्रीकांत वैजापूर तालुका अध्यक्ष श्री गणपतजी जगताप पाटील, मोहन बोर्डे पाटील, शबाबभाई राजू रोकडे, गंगापूर तालुका उपाध्यक्ष कल्याण प्रधान पाटील, गजानन पिठले, अनिल हॅलिज, छाया हॅलिज, हिराबाई घाडगे, येव येवला राकेश भुसे, संदीप वाघ, किशोर पवार, बाबासाहेब पवार, वाल्मिकी जाधव, संजय भुजंग, निफाड तालुका पदाधिकारी, तालुका अध्यक्ष राजेंद्र थोरात, उपाध्यक्ष रसाळ इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या आझाद मैदानावरती अनेक मोर्चे झाले. तालुकाभर आमचे मोर्चे झाले. सगळ्या आम्ही मंत्र्यांना, ज्यांचे महायुतीचे जेवढे मंत्री आहेत तेवढ्या मंत्र्यांनाही आम्ही निवेदन दिलं, पण यावरती गांभीर्याने घेतलं जात.
ते तुम्ही रोजंदारावर आहे,
रोजंदार
महिना
सरकारी कर्मचारी म्हणून नाही, आणि चौऱ्याऐंशी रुपये रोज, यावर किती तास काम असतं?
अडीच हजार रुपये महिना,
आम्हाला चार तास म्हणजे शासनाने आमच्या बाबतीत एक परिपत्रक काढलेलं आहे, जी आर काढलेलं आहे की ह्या लोकांनी कुठले कुठले काम करायचे.
चार तास.
ह्या लोकांना साफसफाई दिलेली आहे. मुलांना ज्यावेळेस खायला खातात त्या जागेवरती साफसफाई, भांडे व्यवस्थित साफ करायचे, मुलांना जागेवरती वाढून द्यायचं, मुलांना जागेवरती पाणी द्यायचं. आणि प्रशासनाचे माणसं आमच्या ह्या लोकांकडून पूर्ण ग्राउंड साफ करून घेतात, टॉयलेट साफ करून घेतात. खूप गंभीर परिस्थिती.
ते चौऱ्याऐंशी रुपये वाढवलेले नाही.
नाही, चौऱ्याऐंशी रुपयाच्या वर एक रुपया वाढवलेला आहे. आणि ह्या लोकांचं निवारा कसा होणार आहे? आज यांचं प्रपंच त्याच्यावरती, आज लेकराबाळांचं शिक्षण कसं होणार आहे?
ते आता मी काय केलं पाहिजे, तुमची काय अपेक्षा आहे?
साहेब, आता आमची एकच इच्छा आहे, आम्ही तुमच्याशी काही काही बोलणार नाही. आम्ही खासदारकीच्या निवडणुकीत मध्यंतरी बहिष्कार टाकलेला होता, पण आमच्या परत संघटनेचा एक विचार होऊन आम्ही छाती ठोकपणे सांगतो की त्या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीला आम्ही पूर्ण मतदान केलं आणि महायुतीला आम्ही मतदान केलेलं नाही, हे आमचं सिंगापूरचं पत्र आहे. तर आमची आता अपेक्षा हीच आहे का आज आपण सरकारमध्ये नाही, पण येणाऱ्या काळामध्ये आपण सरकारमध्ये येणार आहे. तर वर्तमान कामगार संघटना ही तुमच्या सदैव पाठीशी राहणार. फक्त आम्हाला या पुढचा न्याय हा तुमच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला तो मिळाला पाहिजे.
ठीक आहे, नक्की आपण करू. फक्त आता तुम्ही सगळ्या महाराष्ट्रात जे शालेय पोषण आहारचे कर्मचारी आहेत त्यांना महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत त्यांना मतदान करण्यासाठी प्रचार करायला सांगा.
साहेब, तुम्ही अं, मी तुम्हाला एक विनंती करतोय की तुम्ही मला जर मिळालं मंत्रालय काय त्याच्यावरती साथ देत नाही आणि आता जे जे आता जे आरोप
महाराष्ट्रात सगळे मिळून किती
अं, दोन लाख सदोतीस हजार.
तुमची संघटना आहे सगळ्यांची मिळून?
हो.
आता मंत्रालयात तुम्ही
मंत्रालयात
तुम्हाला मग किती पैसे मिळतात आता
अं, दादा, आम्हाला चौऱ्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे पैसे मिळतात. आणि चौऱ्याऐंशी
दिवसाला? एका दिवसाला काय काम असतं?
चौऱ्याऐंशी रुपये रोजामध्ये सकाळी आल्यानंतर सकाळी नऊला शाळेत येतात हे लोकं, तांदूळ वगैरे साफ करतात, किचन किचन सेंट्रल किचन साफ करतात आणि मुलांना दोन वाजता वाढ वाढण्याचा कार्यक्रम करतात. म्हणजे मुलांना जेवण मुलांना हे जेवण जागेवर दिलं जातं आणि त्याच्यात शासनाचा चौऱ्याऐंशी रुपये रोजप्रमाणे आणि त्यात कुठेही काही संरक्षण नाही, शासन कुठेही संरक्षण नाही.
संघटनेचा, वर्तमान कामगार संघटनेचा. लोकरे सर तुम आगे बढ़ो, लोकरे सर तुम आगे बढ़ो.